मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी केला सौ भगीरथी शंकर नागरे यांचा सत्कार. पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सौ भगीरथी शंकर नागरे यांची निवड झाली असून त्यानिमित्ताने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात सौ भगीरथी शंकर नागरे यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व नागरेज कार मॉलचे संचालक श्री हेमंत नागरे यांच्या त्या मातोश्री आहेत. सोसायटीच्या 103 वर्षाच्या इतिहासात प्रथमच सौ भगीरथी नागरे यांच्या रूपाने एका महिलेला चेअरमन पदाचा मान मिळाला आहे. त्याबद्दल सौ सीमाताई हिरे यांनी सौ नागरे यांचे अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सौ अलका रोहन बेनकुळे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा नेते महेश हिरे, हेमंत नागरे, सौ रश्मी हिरे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन प्रकाश नागरे, सातपूर भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा तथा माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, रामहरी संभेराव, भगवान काकड, सुभाष जगताप, शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, विक्की पाटील व सोसायटीचे संचालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.